नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज बनवायचे आहे एक वाटी बेसनच्या पिठापासून अगदी खमंग अशी रेसिपी बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. अर्ध ग्लास पाणी ओतून फिरवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला काय कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे आहे एक वाटी बेसन पीठ. ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला फिरून घ्यायचं आहे अर्ध ग्लास पाणी घालून. आता कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, टॅमॅटोही कापायचा आहे बारीक. ही रेसिपी झटपट होते मैत्रिणींनो, काहीही वेळ न लागता, पूर्व तयारी न करता अगदी तोंडाला चव तर देतेच, पण पाच मिनटंसुद्धा लागत नाही ही रेसिपी बनवायला. आता आपल्याला लसणाच्या कळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. थोडी वेगळी ट्रिक आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता पॅन घेतलेला आहे म्हणजे भांडं, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. गरम झालेलं आहे तेल. जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे पदार्थाला आणि कांदा, लसूण, हिरवी मिरची एकदम घालून परतून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, नेहमीच्याच पदार्थ करून खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं ट्रिक करून त्याची चवही छान वाढते आणि वेगळ्या पदार्थाची मजाही छान येते. असाच आपल्याला नेहमीचं बनवण्यापेक्षा आपण वेगळ्या ट्विस्टने बनवणार आहोत. आता आपण टॅमॅटोही घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून मौसूद होईपर्यंत परतायचा आहे. हे पहा, छान सुंदर कलर येतो त्याने, टॅमॅटोने सुद्धा. आता हलवून घेतल्यानंतर पहा छान मौसूद झालेला आहे. आणि आण-, आणखीनही आपल्याला त्याच्यात पदार्थ घालायचे आहे, ते म्हणजे शेंगदाणे. मुठभर असे शेंगदाणे घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे, थोडेच, आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहे. हळद घालायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला तेलात परतायची आहे. तेलात हळद पर-, परतली का रेसिपीला कलरही सुंदर येतो.
आणि चवीलाही अप्रतिम लागते. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजानुसार. ही रेसिपी त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा काहीतरी वेगळा टेस्ट केलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेलं एक वाटी बेसन पीठ ते घालून घ्यायचं आहे आणि हलवायचं आहे. सगळ्या मसाल्यांसोबत एकजीव करायचा आहे. आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ राहिलं आहे ते सुद्धा पाणी मिसळून घालायचं आहे आणि छान घट्ट होस्तोपर्यंत परतायचं आहे. काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते. आपण नेहमीच पदार्थ करतो पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले तर अगदी भारी होतात आणि मनही प्रसन्न होतं का आपण काहीतरी वेगळं करून खातोय. झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, उकळी छान आलेली आहे. आता ह्या उकळीमध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आपण नेहमी फोडणीमध्ये घालतो पण ह्या रेसिपीला आपल्याला उकळीमध्ये घालायचा आहे. कधी केले का ही रेसिपी असे उकळीमध्ये कढीपत्ता घालून? उकळीमध्ये कढीपत्ता घातला तर त्याची चव अप्रतिम तर येतेच, पण कलरही बदलत नाही आपल्या कढीपत्त्याचा आणि चवीला अप्रतिम लागतो. आणि मैत्रिणी, तुम्ही रेसिपीमधला कढीपत्ता खाऊ शकता, कारण कढीपत्ता आपल्या केसांसाठी, स्किनसाठी खूप उपयोगी असा पदार्थ आहे. त्याची चटणीही करून खातात, पण तुम्ही रेसिपीमध्ये घातलेला सुद्धा खाऊ शकता. त्याने सुद्धा आपल्या शरीराला फायदे होऊ शकतात. कोणी तर काढून टाकतात, पण काढत जाऊ नका, खात जा, छान उपयोगी पडतो. आता परत झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. छान घट्टसर झाल्यानंतर हलवायचं आहे आणि पीठ अगदी शिजेस तोपर्यंत आपल्याला ही रेसिपी झाकण लावून ठेवली होती, झालेली पण आहे शिजून. आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सर्व करायची आहे. हायकाने झटपट होणारी आणि वेगळ्या ट्रिसची रेसिपी ह्या रेसिपीचं नाव आहे बेसन. बेसनही म्हणू शकता, झुणका म्हणू शकता, पण झुणका म्हटलं तर लाल कलरचा असतो, पण हा तुम्ही पिवळ्या कलरचा सुद्धा करून पहा, नक्कीच आवडेल. त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले ते दाताखाली आले का अगदी अप्रतिम रेसिपी लागते. वाढून घ्यायचं आहे आणि आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खा खाऊ शकतो किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडली तर एक लाईक जरूर करा. तुमच्या कमेंट आणि लाईक्सनी खूप बरं वाटतं वाचायला. झालेली आहे अप्र चवीला तर अप्रतिम झालीच आहे, पण दिसायलाही सुंदर. हे पहा, घट्ट दाटसर असं बेसन झालेलं आहे. भाकरीसोबत बाजरीच्या, ज्वारीच्या, तांदळाच्या कोणत्याही भाकरीसोबत तुम्ही खा किंवा चपातीबरोबर खा, तेवढीच अप्रतिम लागणारी आहे. आणि आपलं घरचं चॅनल समजून तुम्ही ह्याच्यात काही बदल करायचा असला ते सुद्धा सांगू शकता. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का ते सुद्धा एक कमेंट करून सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच काहीतरी नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बेसन गरमागरम खा आणि मस्त राहा. Bye bye.